आता एवढी लेकरं जमलीत, फडणीस करा की लेकरांना अटक. रात्री शंभर शंभर पिंजरे घेऊन पुण्याच्या रस्त्यावर हिंडत होतात लेकरांना धराय. आता काय झालं? आता एवढी लेकरं जमलीत, पण या लेकरांना कोणीतरी आधार द्यायला भेटलं की तुमची फाटते, कायम फाटते. पाटलांनी तुम्हाला दहा वाजेपर्यंतचा वेळ दिलेला आहे. दहा वाजेपर्यंत निर्णय होणं अनिवार्य आहे. या लेकरांची रास्त मागणी आहे. एक तर परीक्षा तुम्ही सात महिने पुढे ढकलून या लेकरांवरती अन्याय केलाय. एक वर्षाची वयवाढ हे कायद्याने मागत आहेत, कारण की तो अन्याय तुम्ही केलेला आहे. आणि तुम्ही निर्णय घेताल पण लिंक ओपन करायची ठेवताल. तुम्ही जर असं केलं तर तुमची लिंक लावायचं काम हे लेकरं करणार आहेत. त्यामुळं सुधरा, लवकरात लवकर निर्णय घ्या. चार तारखेला एक्झाम आहे. अजून परीक्षा देणारी लेकरं इथं आंदोलनामध्ये बसलेत, कारण तुमच्याकडे आशा लावून बसलेत. तुम्ही मुख्यमंत्री कशासाठी झालात? जनतेसाठीच ना, का प्रचारासाठी झालात फक्त? की नगरसेवक निवडून आणण्यासाठी झालात फक्त? आमदार निवडून आणण्यासाठी झालात फक्त? नाही हो, तुम्ही जेव्हापासून हे सरकार घेऊन आलात ना राज्यामध्ये, तेव्हापासून या लेकरांची सगळ्यात जास्त वाताहत झाली, कारण तुमच्या कार्यकाळामध्ये एकही भरती नीट झाली नाही, एकाही लेकराला व्यवस्थित आणि समान न्याय भेटला नाही. हे सगळ्यात मोठं तुमचं अपयश आहे. त्यामुळे आता तरी सुधरा आणि या लेकरांच्या एक एकजुटीसाठी यांच्या हातामध्ये जी आर एस द्या.
तर मंडळी, हे आहेत रविराज साबळे पाटील. ते सध्या पुण्यात आहेत आणि पुण्यात मनोज जरांगे पाटील हे देखील दाखल झालेले आहेत. M P S C U P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांनी पुण्यामध्ये ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. या ठिकाणी हजारोंच्या संख्येने विद्यार्थी एकवटलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांची ताकद बनून आता मनोज जरांगे पाटील हे देखील पुण्यात दाखल झाले. त्यांनी मुख्यमंत्र्यांची ओ एस डी किंवा इतर मंत्र्यांशी संवाद साधून या मंडळींचा, या विद्यार्थ्यांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी काढला जावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला. आणि हेच सांगत आता रविराज साबळे हे देखील पुणे या ठिकाणी दाखल झाले. या विद्यार्थ्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करा. फडणवीसांना त्यांनी घेराव घातला, त्यांनी फडणवीसांना प्रश्न विचारला. ज्या वेळेस या विद्यार्थ्यांचं नेतृत्व करण्यासाठी कुणी पुढे येत नव्हतं त्यावेळेस तुम्ही विद्यार्थ्यांना पसरवण्यासाठी, त्यांना डांबून ठेवण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या करत होता.
पण आता मनोज जरांगे पाटील हे मैदानात आलेले आहेत आणि आता या विद्यार्थ्यांना एक नेतृत्व मिळालेलं आहे. आता दहा वाजेपर्यंत तुम्ही मागण्या मान्य केल्या नाहीत तर तुमचं सगळं मुश्किल हे विद्यार्थी करून टाकतील असा इशारा देखील त्यांनी यावेळेस दिला. शिवाय तुम्ही आता महानगरपालिकांच्या नगर निवडणुकांमध्ये व्यस्त झालात, पण या विद्यार्थी मंडळींचा प्रश्न तुम्हाला बघवत नाहीये. एकतर यांच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा होणाऱ्या परिणामांना सामोरं जा असं म्हणत सरकारला इशारा रविराज साबळे यांनी या ठिकाणाहून दिलाय. मंडळी, याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.